नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 7428 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7650 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 344 क्विंटल, जास्तीत दर 8655 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7615 रुपये क्विंटल जाते लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेली 76 क्विंटल, जास्तीत दर 6895 रुपये क्विंटल जाते लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी अवकालेली 100 क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल जाते लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी अवकालेली 378 क्विंटल, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7300 रुपये क्विंटल.